हाय गाईज, नमस्कार. माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा जो व्लॉग असणार आहे तो पण खूप इंटरेस्टिंग असणार आहे अँड मे बी तुम्हाला हा व्लॉग देखील खूप आवडेल, कारण ह्याच्यात पण खूप अशा वेगवेगळ्या गमती जमती आहे माझ्या बबड्याच्या अँड माझ्या मिस्टरांच्या अँड माझे मम्मी पप्पा देखील या व्लॉगमध्ये असणार आहेत. अँड तुम्हाला माझे पप्पा आवडतातच, सो हा व्लॉग नक्की बघा. ज्या राणीताई म्हणून आहेत त्यांनी मला कमेंट केलेली होती की तुमचे पप्पा हिरो सारखे दिसतात वगैरे, अँड निर्मला ताई म्हणून आहेत त्यांनी पण कमेंट केलेली होती. तर खरंच माझे पप्पा दिसतातच एवढे हँडसम. सो हा व्लॉग पण शेवटपर्यंत बघा, यामध्ये पण माझे पप्पा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर या व्लॉगमध्ये आम्ही जरा बाहेर गेलेलो होतो. त्या बाहेर गेल्यावर काय काय झालं, काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत त्या तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहेत. अँड पंधरा ऑगस्टचा हा व्लॉग असणार आहे, त्यात माझ्या बबडीचा आम्ही मेकअप वगैरे केलेला आहे. सो तुम्हाला ऑल या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा. तर चला आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार्ट. तर इथे बबडी सकाळी उठून आली अँड इथे ब्लूटूथला सॉन्ग लावलेले. तर माझ्या मम्मीसोबत ती इथे डान्स करत होती. बघा सकाळ सकाळ आमचं इथे डान्स वगैरे चालू होतं. अँड त्यानंतर इथे पंधरा ऑगस्ट आहे, तर मी तिला साडी आणलेली होती येतानाच. तर साडी घालून तिला आम्ही आता तयार करणार आहोत. ती ते दादाला आवाज देत होते बाहेर जाऊन, कारण त्या ते वॉटर कलर वगैरेने तिला ना आम्ही गालावर काढणार होतो झेंडा, इथे बघू शकता तुम्ही असा. तर त्यासाठी त्या आमच्या शेजारच्याच काकू आहे, मीन्स माझ्या फ्रेंडच आहेत, त्या आल्या होत्या अँड आम्ही तिला तयार करत होतो सगळेजण मिळून. नंतर ती तयार झाल्यानंतर इथे त्यांचेच लहान लहान मुलं आहेत ते सगळे आले होते. इथे आम्ही बबडीचे फोटो काढले. तिथे शे आमच्या घराच्या इथे शेत वगैरे आहे, त्याचा व्हिडिओ मला काही काढायला जमलेलं नाही. तिथे मी बबड्याचे असे फोटोज काढलेले आहेत वेगवेगळे. तिथे खूप छान आहे शेत आहे, डोंगर आहे, सो तिथे छान फोटो आले. तर तिचे फोटो आम्ही तिथेच काढले अँड फोटो वगैरे झाल्यानंतर आम्ही आता निघणार आहोत मॉलला जाण्यासाठी. तर मॉलला आता आम्ही निघत आहोत. बबडी अँड हे गाडीत बसलेले आहेत. आता आम्ही निघतच आहोत. पप्पा मम्मी रेडी होत आहेत सगळे. आम्ही आता इथून निघणार आहोत. तर बघू शकता तुम्ही इथे आम्ही आता निघलेलो आहोत मॉलला जाण्यासाठी. बट मॉलला जातानाच आम्ही जरा वेगळंच काहीतरी झालं आणि दुसरीकडेच गेलो. मॉलला आम्हाला जायला जमलेलंच नाही, खूप ट्रॅफिक लागलं अँड मॉलला पण खूप म्हणजे खूप गर्दी होती. सो मॉलला जायचं आम्ही कॅन्सल केलं अँड आम्ही आलेलो आहोत इथे आमच्या इथेच मारुंजीमध्ये परत रिटर्न आलेलो आहोत.
तिथेच आम्ही मग नाश्ता वगैरे केलं, कारण इथे ट्रॅफिकच एवढं लागलं की आम्हाला पुढे जाणं योग्य नाही वाटलं, कारण त्या दिवशी खूपच ट्रॅफिक होतं. अँड मॉलमध्ये पण खूपच गर्दी होती. माझ्या सिस्टरने सांगितलं खूप गर्दी आहे, तुम्ही येऊच नका, पार्किंगसाठी पण जागाच नव्हती. तर आम्ही इथे आलो शिवनेरी भेळमध्ये, तिथे थोडंसं काहीतरी खाऊ म्हणलं अँड मग घरी जाऊन तेवढंच फिरणं वगैरे पण होईल. तर इथे आलो, तर इथे ऑर्डर वगैरे देत आहोत आता सगळेजण आम्ही आलेलो आहोत इथे. तर इथे आता बघू काय ऑर्डर द्यायची आहे, बघतायत ते नॉर्मलच काहीतरी ऑर्डर द्यायची होती. फर्स्ट टाईमच इथे आलेलो आहोत. हे हॉटेल न्यू झालेलं आहे अँड खूपच छान वाटते, त्यासाठी आम्ही इथे एकदा येऊन बघू म्हणलो. तर आम्ही इथे आलेलो आहोत, मॉम डॅड मी अँड माझी सिस्टर अँड मिस्टर अँड माझी मुलगी. तर इथे तर इथे शेजारीच आयुर्वेदिक अशा मशीन्स आहेत आणि आपण मालिश ज्या टाईपमध्ये करतो त्या टाईपमध्ये या मशीनवर आपली मसाज होते. तर इथे फूट मसाज आणि अजून काही काही बरंच आहे इथे, बघू शकता तुम्ही, आयुर्वेदिक आहे. ते माझी सिस्टर जे करत आहे ते फूट मसाज आहे आणि त्यासाठी सिक्स्टी रुपीज. इथे माझे मिस्टर जे करत आहेत ती मशीन आहे मोठी, त्याच्याने पण ऑल बॉडी मसाज होती, ते आहे दीडशे रुपये, सो वन फिफ्टी रुपीज. तर ते तिथे मस्त चालू होतं त्यांचं, माझ्या मिस्टरांचं पण अँड माझ्या सिस्टरचं पण. पहिले माझे मिस्टर करत होते, त्यानंतर सिस्टर पण करणार होती अँड तिकडे आम्ही ऑर्डर पण दिलेली होती. ते ते शेजारीच हे आहे. तर सिस्टर आमची दोन दिवसाला ट्राय करतच असते हे, कारण की ती थकून जाते खूप जॉबमधून, सो इथे येऊनच तिची मसाज वगैरे होती. सो ते झाल्यानंतर आम्ही इथून निघलो अँड निघाल्यानंतर असंच जस्ट कॅफेमध्ये थांबलो, जस्ट कॉफी प्यायची होती म्हणून आम्ही इथे दोघंजणच थांबलो, बाकीचे पुढे निघून गेले. आम्ही टू व्हीलरवर जाणार होतो दोघेजण. तर त्यानंतर आम्ही इथे जाताना सहज एक ही गाडी बघितली, जरा वेगळीच गाडी होती, तर तुम्हाला दाखवण्यासाठी जस्ट व्हिडिओ मी कॅप्चर केला तो. खूप छान कार होती ती. तर त्यानंतर आम्ही मग तिथून निघलेलो आहोत. तिथून निघाल्यानंतर पुढे काय झालं अजून बघा. तर इथे पुढे गेल्यानंतर असे फुगे होते, ते डॉल वगैरे होते, तर मी बबड्यासाठी ते घेतलं. अँड पुढं आता बघा माझा बबड्या किती खुश होतोय.
बबडी खाली बाहेर आण ना तिला, बाहेर आण ना, बाहेर आण, बाहेर आण. आ काय आणलं? आ काय आ काय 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 आ आ पडचीन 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 पडचीन. आ येड येड गाबड डम्म माझ.
कसं द्यायची तू? एक दे ना एक.
Thank you guys. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघितला असणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, कमेंट्स करा. मीन्स मला पण जरा बरं वाटेल की माझे व्हिडिओज तुम्ही बघताय अँड कमेंट्स करताय अँड मला पण जास्त उत्साह येईल की अजून व्लॉग आपण केले पाहिजेत म्हणून. सो प्लीज नक्की कमेंट्स पण करत जा अँड व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगत जा अँड माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अँड माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. सो चलो, बाय बाय, गुड नाईट.